नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, आपणाला विनंती करण्यात येते की आपण जर अद्याप श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं आणि बेल आयकनवर क्लिक करावं, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी आम्ही सादर केलेल्या कथा नोटिफिकेशन्सद्वारे मिळत राहतील. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या व मनोरमा पब्लिकेशननी पुनर्मुद्रित केलेल्या कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चाणक्याचे कारस्थान. या कथेचा पुढील भाग. धनंजय आणि मुरारराव जेव्हा बंगल्याबाहेर गेले तेव्हा काळोखामुळे त्यांना आजूबाजूचे प्रथम काहीच दिसेना. बाजीरावाला बंगल्याबाहेर पडताना पाहिले की काय हे राणेंना विचारण्यासाठी मुरारराव मागील दरवाजाकडे गेले आणि धनंजय धावत बंगल्याच्या फाटकाकडे गेले. रस्त्यावर उभे राहून त्यांनी पाहिले, पण त्यांना काही हालचाल दिसली नाही. निराशेने ते बंगल्याकडे जाऊ लागले. तोच एका झुडपाआड कोणीतरी अगदी हलक्या आवाजात बोलत असावं असं त्यांना वाटलं. निःशब्द उभं राहून त्यांनी कानोसा घेतला. त्यांना खणण्याचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाच्या अनुरोधानं पाय न वाजवता धनंजय पुढे सरकले. त्यांनी आठ दहा पावलं टाकल्यानंतर त्यांना बोलण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागला. तो आवाज बाजीरावचा आहे हे त्यांनी लगेच ओळखलं आणि तेथेच दबा धरून ते बोलणे ऐकू लागले. सोनू, हे आपलं काम साधेल असं मला वाटत नव्हते. ईश्वराची आपणावर कृपा दिसते. आता आपण शक्यतो लवकर इथून निघूया. धनंजयांनी आपलं पिस्तूल एका हातात घेतलं आणि समोरच्या झुडपाला दुसऱ्या हाताने बाजूला सरलं. जवळच्या एका झाडाखाली एक खड्डा खणलेला दिसत होता आणि जवळ बाजीराव व सोनू उभे होते. धनंजयला पाहताच बाजीराव दचकला आणि सोनूच्या तोंडावाटे एक दुःखोद्गार निघाला. निबूटपणे आपले हात वर करा, धनंजय त्यांच्यावर पिस्तूल रोखून म्हणाले. सोनूने हळूहळू आपले हात वर केले, पण इतक्या सहजासहजी पकडून घेण्याची बाजीरावाची इच्छा नव्हती. त्यानं चपळाईने उडी घेऊन धनंजयाचे पाय धरून त्यांना खाली पाडले आणि तो पळत सुटला. पडतानाच धनंजयाने लागोपाठ दोन वेळा आपलं पिस्तूल झाडले. बाजीरावाचा दुःखाने विव्हळण्याचा आवाज त्याने ऐकला. ते स्वतःला सावरून उठले आणि वेगानं धावत जाऊन त्यांनी बाजीरावाला पकडले. धनंजयाच्या पकडीतून सुटण्याची बाजीराव पराकाष्ठा करत होता. सोनूनं धावत जाऊन त्यांच्या हातातून पिस्तूल खेचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पिस्तुलावरील चापावरील त्यांचे बोट दाबले गेले आणि आणखीन एक बार झाला. त्या आवाजानं सोनू घाबरली आणि तिच्या हाताची पकड ढिली पडली.
धनंजयांनी आपला पिस्तुलाचा हात सोडून घेऊन तेच पिस्तूल खाली दाबून धरलेल्या बाजीरावाच्या मस्तकावर मारले. बाजीराव बेशुद्ध झालेला पाहता सोनू ओरडली आणि धावत सुटली. ती थोडा अंतर गेली नाही तोच तिला मुराररावांनी पकडलं. काही वेळानं बाजीराव शुद्धीवर आल्यावर त्या दोघा कैद्यांना बरोबर घेऊन ते दिवाणखान्यात परतले. धनंजयांना पाहता चिंतायुक्त स्वरानं शिवाजीराव म्हणाले, तुम्हाला लागले तर नाही ना? आम्ही गोळीबाराचा आवाज ऐकला. मीच माझे पिस्तूल झाडले होते, धनंजय म्हणाले. पिस्तुलानं बाजीरावाच्या हाताला लहानशी जखम होण्यापलीकडे काही दुसरं विशेष घडलेलं नाही. बाजीरावानं आपल्या खिशात काहीतरी दडवलंय, ते काय ते पाहिलं पाहिजे. आपला जखमी हात दुसऱ्या हातात धरून बाजीराव सर्वांकडे रागाने पाहत होता. त्यानं काही गडबड करू नये म्हणून धनंजयाने आपलं पिस्तूल त्याच्यावर अद्यापही रोखलेलं होतं. तू त्या खड्ड्यातून काय खणून काढलं ते दाखव बघू मला, धनंजय अधिकारदर्शक स्वरात म्हणाले. चल काढ लवकर. आपल्याला अशा प्रकारे वागवण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही, सोनू म्हणाली. तिला तानाजीनं घट्ट धरून ठेवलं होतं. अधिकारासंबंधी आपण नंतर चर्चा करू, धनंजय म्हणाले. आधी त्या खड्ड्यातून तुम्ही कोणती वस्तू बाहेर काढली ते दाखवा. नाईलाजानं बाजीरावानं आपल्या खिशातून एक लहानशी चामड्याची डबी बाहेर काढली आणि ती धनंजयच्या अंगावर फेकत तो म्हणाला, घ्या, आता तरी झालं ना तुमचं समाधान. धनंजयनी त्याच्याकडे पाहत ती डबी उघडली. आत एक मौल्यवान हिऱ्यांचा हार होता. हा तुला कुठे मिळाला? धनंजयांनी विचारलं. गरज असली तर तुम्ही शोधून काढा, ताठ्यानं बाजीराव म्हणाला. अरे च्या, पुढे येऊन त्या हाराकडे पाहत शिवाजीराव म्हणाले, हा हार तर रत्नप्रभेचा आहे. मी अनेक वेळा पाहिला हा. रत्नप्रभा नावाची नामांकित नटी शिवाजीरावांच्या बंगल्यापासून अर्ध्या मैलावर राहत होती. हा हार तू कुठून आणि कसा मिळवलास? मुराररावांनी विचारले, पण बाजीरावानं त्याला उत्तर दिलं नाही. राणे याची झडती घ्या, धनंजय म्हणाले. राणेंनी बाजीरावाचे खिसे तपासले. एका खिशात त्यांना घरफोडीची हत्यार मिळाली. तू कसल्या प्रकारचा माणूस आहे हे तर आता उघड झालं, मुरारराव म्हणाले. तुझं खरं नाव काय ते सांग. हे नाव दडून ठेवण्यापासून तुझा काही फायदा होणार नाही. सकाळ उजाडताच आम्हाला त्यासंबंधी सर्व माहिती मिळवता येईल हे लक्षात ठेव. मी कोण आहे हे तुम्ही शोधून काढणं तुमचं काम आहे, बाजीराव म्हणाला. आमचं काम आम्ही करूच, मुरारराव म्हणाले, पण नाव दडवून तुझा फायदा काय होणार नाही. बाजीराव आपला जखमी झालेला हात दुसऱ्या हातानं चोळत होता. त्याच्या हाताकडे लक्ष जाता धनंजय म्हणाले, तुझ्या हातावर तो डाग कसला? पुढे होऊन त्यांनी बाजीरावाचा हात पाहिला. त्याच्या एका हातावर गोंडलेले होते. तू कोण आहे आता मी ओळखले. तुझं नाव रंगराव आहे. तीन वर्षापूर्वी तू एका चोरीच्या प्रकरणात माझ्यासमोर आला होतास. मग ही तुझी बहीण नसून बायको आहे. सोनूचा चेहरा अतिशय रागावलेला दिसला. ती आपले हात चोळत म्हणाली, तू आता आम्हाला ओळखलंस, आता तरी तुझं समाधान झालं ना?
पावसाने कहर केला नसता आणि अचानक जर आमची मोटर बिघडली नसती तर आम्ही एव्हाना कित्येक मैल दूर गेलो असतो. आम्ही कोणाच्या बंगल्यात आश्रय घेत आहोत हे समजताच काहीतरी घोटाळा होणार असं आम्हाला वाटतच होतं. काही अपघात अगदी योग्य वेळी घडत असतात, धनंजय किंचित हसून म्हणाला. या खेपेलाही तुमची नेहमीची युक्ती अंमलात आणली असावी असं दिसतंय. रत्नप्रभेचे पाहुणे म्हणून तुम्ही तिच्या घरी राहिला होता आणि संधी मिळता तिचा हार पळवला. पण आतापर्यंत सी I D सुपरिटेंडंटच्या घरी पाहुणे म्हणून मान मिळवला नव्हता. आपण कुणाच्या घरात शिरलो हे समजल्यानंतर तुम्हाला चांगलाच धक्का बसला असावा. त्यांना आणखीन एक धक्का बसायचा आहे, मुरारराव म्हणाले. त्यांचे नाव समजताच माझ्या लक्षात आले. चार महिन्यापूर्वी नवनीतलाल जवाहिर्याचं दुकान फोडण्यात आलं होतं आणि त्यावेळी तिथल्या पहारेकऱ्याचा खून झाला होता. रंगराव, ती भानगड तुझ्या लक्षात आहे ना? ते ऐकताच रंगरावचा चेहरा उतरला. तो म्हणाला, त्याला ठार मारण्याचा माझा हेतू नव्हता, त्याला मी फक्त घाबरवत होतो. तुझं ते म्हणणं तू कोर्टात सांग. आतापर्यंत मी प्रत्यक्ष बदमाशाला पाहिले नव्हते, पण आज ही संधी मिळाली, मनमोहन म्हणाला. रंगराव नुसता बदमाशच नाही, कोणत्याही प्रकारची तिजोरी उघडण्यात त्याचा हातखंडा आहे. रंगराव, तू ही तिजोरी उघडू शकशील काय? शिवाजीरावांच्या तिजोरीकडे बोट दाखवत त्यांनी विचारलं. त्या तिजोरीत चाणक्याच्या विरुद्धचा महत्वाचा पुरावा दडून राहिलाय. रंगरावांनी धनंजयाकडे आश्चर्याने पाहिलं आणि तो म्हणाला, मला आणखीन एखाद्या कचाट्यात अडकवण्याचा बेत आहे की काय? नाही रंगराव, या तिजोरीत असलेली एक महत्वाची वस्तू मला पाहिजे आणि तिजोरीची चावी हरवली असल्यामुळे ती आम्ही उघडू शकत नाही. माझी तिजोरी रंगरावसारख्या बदमाशाला उघडायला सांगणे काही बरं नाही, शिवाजीराव म्हणाले. तिजोरी उघडण्याची जर तुम्ही परवानगी देत नसाल तर माझे काही म्हणणे नाही, धनंजय म्हणाले. पण ही परवानगी नाकारून तुम्ही चाणक्याला पकडण्याच्या बाबतीत मोठी अडचण निर्माण करत आहात हे मात्र लक्षात ठेवा. बरं ठीक आहे, नाईलाजाने शिवाजीराव म्हणाले. तुमचे तसे म्हणणे असेल तर तुम्ही ही तिजोरी आत्ता उघडून पाहण्यास माझी काय हरकत नाही. रंगराव, ही तिजोरी उघड, धनंजय म्हणाले. मी जर ही तिजोरी उघडली तर माझा काय फायदा होणार आहे? रंगरावने विचारलं. मी तुला काहीच आश्वासन देत नाही, पण नवनीतलालचा पारेकरी जर खरोखरच अपघाताने प्राणाला मुकला असला तर मी तुझी शिक्षा कमी करण्याचा प्रयत्न करीन. क्षणभर विचार करून बाजीराव म्हणाला, ठीक आहे, माझी हत्यारं द्या, मी ही तिजोरी उघडतो. धनंजयाने त्याची हत्याराची पिशवी दिली आणि ते मुरारावांच्या कानात काहीतरी पुटपुटले. ते ऐकताच मुरारावांना अतिशय आश्चर्य वाटले आणि ते धनंजयापासून थोडे दूर झाले. तानाजी, तू या दरवाजाजवळ उभा राहा. राणे, तुम्ही ती खिडकी सांभाळा, मुरारराव म्हणाले. आणि नंतर ते धनंजयांना म्हणाले, धनंजय, सर्व तयारी आहे. ठीक रंगराव, तू कामाला सुरू कर. रंगराव तिजोरीजवळ जाऊन खाली वाकला व धनंजय दिवाणखान्यात असलेल्या मंडळींकडे पाहत त्याच्याजवळ उभे राहिले.
हा प्रकार तरी काय आहे? हेमंताने विचारले. सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत धनंजय हळूच म्हणाले, चाणक्य या दिवाणखान्यात आहे. थोड्याच मिनिटाच्या अवधीत तो कोण आहे हे आपल्याला समजेल. ते ऐकताच प्रत्येकजण धनंजयांकडे टक लावून पाहू लागला. तर मग मोठी गंमतच होणार म्हणायची, मनमोहन म्हणाला. तोही धनंजयांकडे पाहत होता. फक्त रंगरावकडे कोणाचे लक्ष नव्हते. तो तिजोरी उघडण्याच्या कामामध्ये गर्क झाला होता. ते काम त्याच्या अत्यंत आवडीचे होते आणि अत्यंत तन्मयतेने तो तिजोरी उघडण्यात गढून गेला होता. धनंजयाच्या चेहऱ्यावरून आपल्या नजरा काढून सर्वजण आता रंगरावकडे पाहत होते. तिजोरी उघडण्याशी चाणक्याचा संबंध आहे हे आता सर्वांच्या लक्षात आले होते. तिजोरी उघडल्यानंतर काय घडते हे पाहण्यासाठी सर्व अधीर झाले होते. पाच मिनिटं रंगराव तिजोरीशी झगडत होता. तो पाच मिनिटाचा कालावधी तिथे जमलेल्या सर्वांना पाच तासा इतका भासला. एकाएकी रंगरावाच्या तोंडून समाधानाचा ध्वनी निघाला. उघडली, तो विजय स्वरात म्हणाला. रंगराव अगदी हलक्या स्वरात बोलला, पण जणू तो फार मोठ्याने ओरडला असा सर्वांना भास झाला आणि ते दचकून त्याच्याकडे पाहू लागले. रंगरावानं हसत तिजोरीचं दार उघडलं. रंगराव आता त्या तिजोरीपासून दूर उभा राहा, धनंजय हुकमी स्वरात म्हणाले. रंगराव निमूटपणे आपली हत्यार उचलून आपल्या बायकोजवळ जाऊन उभा राहिला. धनंजय पुढे झाले आणि तिजोरीत डोकावू लागले. एक दोन मिनिटातच त्यांनी तिजोरीतून एक लहानशी पेटी बाहेर काढली आणि ती उघडून चाणक्याचा सोनेरी ताईत बाहेर काढला. मीरा, इकडे ये, त्यांनी हाक मारली. मीरा हळूहळू पावलं टाकत त्याच्याकडे गेली. बाकीचेही उत्सुकतेने पुढे झाले. मीरा, तू हा ताईत पूर्वी पाहिला होतास काय? तिच्या हाती तो ताईत देत धनंजयांनी विचारलं. हातातल्या ताईताकडे मीरानं लक्षपूर्वक पाहिलं आणि तिचा चेहरा एकदम उतरला. हो, हा ताईत मी पाहिलेला आहे, ती म्हणाली. काय म्हणाली? शिवाजीराव म्हणाले. मीरा, तू हा ताईत? शिवाजीरावांना हातानंच बाजूला सरत धनंजय म्हणाले, जरा थांबा. मीरा, तू हा ताईत पाहिला होतास अशी तुझी पक्की खात्री आहे ना? हो हो. या ताईतावर एका बाजूला एक लहानसा ओरखडा उमटलेला आहे आणि त्यामुळेच मी या ताईताला ओळखते. हा ताईत त्या चाणक्याचा आहे यात मुळीच शंका नाही, धनंजय सावकाश व स्पष्ट स्वरात म्हणाले. मीरा, तू तो ताईत कोणाजवळ पाहिला होतास? पण मीरा पुढे काही बोलण्यापूर्वीच तिच्याजवळ काही हालचाल झाल्यामुळे ती थांबली. धनंजयांनी सूचना दिल्यामुळे सावध झालेल्या मुराररावांनी तिच्या डोक्यावर रोखलेले पिस्तूल फटका मारून उडवले. तानाजी, राणे, याला पकडा, मुरारराव जोरात ओरडले. तानाजी आणि राणे धावत पुढे गेले आणि त्यांनी मनमोहनला घट्ट पकडले. मनमोहन डोळे फाडवून धनंजयाकडे पाहत होता.
अरे देवा, शिवाजीराव ओरडले. मनमोहन, चाणक्य? अगदी अशक्य. शिवाजीराव, अशक्य नव्हे, ती खरी गोष्ट आहे. हा तो तुमचा चाणक्य. तुम्ही तायताचे वर्णन करताच मीरानं त्याचा तो ताईत ओळखला होता. काही महिन्यांपूर्वी तिने हा ताईत मनमोहनच्या टेबलाच्या खाण्यात पाहिला होता. भयभीत झालेल्या मीराकडे आश्चर्याने पाहत शिवाजीराव म्हणाले, मीरा, तू याआधी मला का नाही सांगितलं? मीरानं त्यांना काही उत्तर दिलं नाही. हा ताईत पुन्हा पाहीपर्यंत तिला खात्री नव्हती. धनंजय तिच्यातर्फे शिवाजीरावांना म्हणाले, तिजोरी उघडता येऊ नये म्हणून याने त्या चाव्या पळवल्या होत्या. त्या चाव्यांच्या साह्यानं रात्री तिजोरी उघडून ताईत पळवण्याचा याचा विचार होता. आणि जर त्यावेळी महादूचा मुलगा तेथे नसता तर त्याचं हे काम साधलंही असतं. जिन्यावरून मी गोळी झाडली तेव्हा तू ठार झाला असतास तर बरं झालं असतं. दात ओठ खात मनमोहन धनंजयला म्हणाला, तू शक्य ती खटपट केलीस, पण तू घाबरलेल्या मनस्थितीत असल्यामुळे तुझा तो नेम चुकला. मला तुझा संशय आला हे तू ओळखलं होतंस. देशमुखांचा खून केल्यानंतर आपण स्नान केले आहे असा आविर्भाव करत तू देवाणखान्यात आलास, पण त्यावेळी तू स्नान केलेच नव्हते. फक्त आपले डोकं आणि हातपाय नळाखाली धुवून आणि अंगाभोवती टोळे गुंडाळून तू आला होतास. हे माझ्या लक्षात आलं आणि त्यावेळी तुझा मला संशय आला होता. शिवाजीरावांच्या हात रुमालानं आपलं पिस्तूल साफ करून तो रुमाल आपल्याला जीवनात सापडला असं सांगण्यात तू मोठी चूक केलीस. तू खोटे बोलत आहेस हे मी लगेच ओळखलं, कारण गोळीबार झाल्यानंतर मी स्वतः सर्व जिन्याची कसून तपासणी केली होती. त्यावेळी तू चाणक्य आहेस हे माझ्या लक्षात आलं होतं. फक्त हा ताईत तुझा आहे असं मीराने सांगताच त्या गोष्टीचा तुझ्यावर कोणता परिणाम होतो त्यासाठी मी ही तिजोरी उघडण्याचं नाटक केलं आणि त्या नाटकामुळे तू चाणक्य आहेस हे तुला कबूल करावं लागलं. धनंजय, तू अतिशय हुशार आहेस यात शंका नाही, मनमोहन रागाने म्हणाला. सी I D खात्याच्या या धूर्तापेक्षाही तू जास्त हुशार आहेस. या मूर्ख थेरड्याऐवजी तुला सुपरिटेंडंट बनवले पाहिजे होते. पण किती हुशार असतास तरी या मीरानं तुला मदत केली नसती तर तू काही मला पकडू शकला नसतास. तुम्हा सर्वांपेक्षाही मी जास्त हुशार आहे. मनमोहन, पुरे झालं, मुरारराव रागाने म्हणाले. खटल्याच्या वेळी तुला व्याख्यान देण्याची संधी मिळणारच आहे. तानाजी, राणे, तुम्ही याला इथून घेऊन जा. त्या दोघांनी दोन्ही बाजूला पकडतात मनमोहनने मोठ्या कष्टानं आपला राग आवरला आणि तो शांतपणे त्या दोघांबरोबर दाराजवळ गेला. उंबरठ्यावर उभा राहून तो म्हणाला, बरं आहे, रामराम मंडळी. या चाणक्याची तुम्हा सर्वांना चांगली आठवण राहील यात समाधान आहे. धनंजय, माझ्या मदतीशिवाय चाणक्याला पकडता यायचे नाही असं मी तुम्हाला येथे येता क्षणी सांगितलं होतं, खरं ना? शेवटी तेच खरं झालं. मी जर नसतो तर हा चाणक्यही नसता. मनमोहन शांतपणे बोलत आणि हातवारे करत उंबरठ्यावर उभा होता आणि म्हणूनच सर्वजण बेसावध राहिले. तानाजी व राणे किंचित गाफील आहेत असं पाहताच एका झटक्यासरशी त्याने आपले हात सोडून घेतले आणि तो वायुवेगानं पळत बाहेर निघाला.
शिवाजीरावांच्या त्या विस्तीर्ण बंगल्याची त्याला चांगली माहिती होती. त्यामुळे निरनिराळ्या खोल्यातून मार्ग काढत त्यानं एका खिडकीवाटे बाहेर उडी मारली आणि तो शिवाजीरावांच्याच मोटारीतून पसार झाला. त्याचे हे स्वातंत्र्य फार काळ टिकले नाही. मोटारीनं तो कानेरीच्या लेण्यांकडे निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी एका झाडाला टेकून तो झोपी गेलेला पोलिसांना आढळला. बंगल्यातून बाहेर पडल्यानंतर आपण फार काळ मोकळे राहू शकणार नाही हे त्याच्या लक्षात आले असावे. धनंजयनी जेव्हा त्याला जागे करून त्याच्या हातात बेड्या घातल्या तेव्हा त्यानं कोणत्याही प्रकारची गडबड केली नाही. मनमोहन हा शिवाजीरावांच्या एका मित्राचा मुलगा होता. शिवाजीराव त्याच्यावर आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करत. मनमोहनच चाणक्य होता हे उघड झालं तेव्हा शिवाजीरावांना अतिशय धक्का बसला. ते त्याला मंदबुद्धीचा पण सरळ स्वभावाचा तरुण समजत होते. चाणक्याचे प्रकरण सुरू झाल्यानंतर शिवाजीराव त्याबद्दल मीराशी चर्चा करत असत आणि त्या बहुतेक प्रसंगी मनमोहन तिथे हजर असल्यामुळे त्याला पोलिसांच्या हालचाली अचूक समजत असत. रामचंद्र आपणाला फसवण्यासाठी धनंजयने केलेलं बनावट कागदपत्र घेऊन येणारे हे त्याला शिवाजीरावांच्या संभाषणावरून समजलं होतं आणि त्यामुळे तो सावध राहिला होता. त्यानं रामचंद्रचा जेव्हा खून केला त्यावेळी आपल्या गळ्यातील ताईत तिथे पडला हे त्याला माहीत नव्हतं. पुढे शिवाजीरावांकडूनच त्याला तो ताईत रामचंद्रच्या मुठीत सापडला असून देशमुख त्या ताईताचा शोध करीत आहेत हे समजलं होतं. शनिवारी संध्याकाळी मुसळधार पावसात देशमुख बोरिवलीस येत आहे असं त्याला जेव्हा समजलं तेव्हा देशमुखांना आपलं नाव समजलं असावं असं त्यांनी तर्क केला आणि संधी साधून त्यानं त्यांचा खून केला. पित्याप्रमाणे आपल्यावर प्रेम करणाऱ्या शिवाजीरावांचा धनंजयने संशय घ्यावा याकरता त्याने जी खटपट केली ती अर्थातच अतिशय वाईट होती. त्यामुळे मीराही फसली होती व शिवाजीरावांचा तिला संशय येऊ लागला होता. मनमोहनच्या टेबलाच्या खाणामध्ये तिनं तो ताईत पाहिला होता, पण तो शिवाजीरावांचा असावा किंवा मनमोहनने त्यांना तो दिला असावा असंही तिला वाटलं आणि त्यामुळेच ती ताईताचे रहस्य कोणालाही सांगण्यास प्रथम तयार झाली नव्हती. बिचाऱ्या महादूलाही आपल्या साहेबांचंच डोकं फिरून त्यांनी चाणक्याची भूमिका घेतली असावी असं वाटू लागलं होतं. खटल्याच्या वेळी मनमोहन अगदी शांत होता. खटला ऐकायला येणाऱ्या प्रेक्षकांकडे तो तुच्छतेने पाहत आपल्या जागेवर बसून राहत असे. त्याने आपल्या बचावासाठी एका नामांकित बॅरिस्टराला उभे केले होते. वेड्याच्या लहरीमध्ये मनमोहन चाणक्याची भूमिका घेत असे. एरवी तो अगदी निरुपद्रवी माणूस आहे असा मुद्दा पुढे करून त्या बॅरिस्टराने त्याचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्युरीने त्याला अपराधी ठरवले आणि न्यायाधीशाने त्याला फाशीची शिक्षा सुनावली. ती शिक्षा ऐकून मनमोहन घाबरला नाही. तो दिमाखाने शिपायांबरोबर बाहेर पडला अशा प्रकारे चाणक्याचा शेवट झाला. रंगरावरही खुनाचा आरोप ठेवून खटला भरण्यात आला होता. ज्या पहारेकऱ्याचा त्याने खून केला असं त्याच्यावर आरोप होता, त्याला अपघातानेच मरण आले होते अशी एक धनंजयांची खात्री झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकरता बरीच खटपट केली आणि त्यामुळे रंगराव फासावर न चढता त्याला जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली. रंगरावाला चोऱ्या करण्याच्या कामात सहाय्य केल्याबद्दल सोनूला पाच वर्षाची शिक्षा दिली. धनंजयांच्या सूचनेवरून शिवाजीरावांनी हेमंताकडे व्यवस्थापकाचे काम काढून घेऊन त्याला चांगली नोकरी मिळवून दिली. मीराचे आणि त्याचं संघटन दिवसेंदिवस वाढत होतं आणि पुढे काय त्याचे परिणाम होणार आहेत हे सांगायला काही ज्योतिषीची आवश्यकता नव्हती. चाणक्याचे प्रकरण निकालात निघाल्यानंतर ऑफिसच्या कामकाजासंबंधी बाहेर कोणाशीही चर्चा करायची नाही असा शिवाजीरावांनी निश्चय केला. चाणक्याची भानगड मिटल्याबद्दल धनंजयांना बरं वाटलं, पण रामचंद्रच्या व देशमुखांच्या मृत्यूने त्यांच्या मनाला चटका लावला होता.